बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी हाती येते. रेल्वे अधिकाऱ्यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना चुकीची वागणूक दिल्याचा आरोप होतोय. खरं तर प्रोटोकॉलनुसार एसी फर्स्ट क्लासमध्ये प्रवास करण्याची सुविधा असताना देखील एसी टू टायरमध्ये आठवले यांना बसवलं गेलं. काल रात्रीची ही घटना आहे. सांगलीला जात असताना महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. अक्षय, नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि आठवलेंकडून याबाबत काय माहिती मिळते?
रेश्मा, केंद्रीय राज्यमंत्री पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच रामदास आठवले काल रात्री रेल्वेने सांगली येथे आयोजित कार्यक्रमाकरिता निघाले होते आणि प्रोटोकॉलनुसार जो प्रोटोकॉल केंद्रीय मंत्रालयातनं तयार होतो त्या प्रोटोकॉलनुसार कुठल्याही केंद्रीय मंत्र्याला किंबहुना खासदार किंवा त्या वरच्या मंत्र्यांना त्या ठिकाणी रेल्वेमध्ये first class A C first class मिळणं गरजेचं असतं.
हम्म हम्म हम्म
मात्र या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांनी केंद्रीय मंत्रालयातनं रामदास आठवले यांचा प्रोटोकॉल सांगली करता आला असल्यानंतरही त्यांना सेकंड एसी
अक्षय, मी तुला थोडंसं थांबवते. रामदास आठवले स्वतः आता आपल्यासोबत फोनवरून आहेत. आठवलेजी, महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये तुमच्यासोबत नेमका काय प्रकार घडला? आठवलेजी, माझा आवाज पोहतोय पोहोचतोय तुमच्यापर्यंत? मुंबई स्टुडिओतून बोलतीये. काही तांत्रिक अडचणींमुळे आठवले यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करू. दरम्यान सांगलीला जात असताना महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अक्षय आपल्याला अधिक माहिती देत होता. अक्षय, नेमकं काय घडलं?
फर्स्ट क्लासनी एसी प्रवास करणं ही सुविधा मंत्र्यांसाठी असते. केंद्रीय मंत्रालयातनं दिल्लीवरून प्रोटोकॉल आला होता रेश्मा या संदर्भातला. पहिल्यांदा सांगलीला निघाले होते रामदास आठवले ट्रेननी आणि त्यानंतर मात्र त्यांनी अधिकाऱ्यांना त्यांनी विनंती करून सुद्धा त्यांना सेकंड क्लास एसी देण्यात आलं, फर्स्ट क्लास एसी त्यांना नाकारण्यात आला आणि त्यामुळे रामदास आठवलेंनी प्रचंड या संपूर्ण प्रकारावर एक प्रकारची नाराजी व्यक्त केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
सांगलीला कार्यकर्त्यांकडनं एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यासाठीच रामदास आठवले निघाले होते.
हम्म बरं,
या सगळ्या संदर्भात आता रामदास आठवले दिल्लीत सुद्धा आपली नाराजी व्यक्त करण्यात करतील असं त्यांच्याकडनं समजतंय. रेश्मा,
निश्चित निश्चित. अक्षय, धन्यवाद. अक्षय, मात्र त्याआधी सांग की या सगळ्या संदर्भात आता तक्रार करण्यात आलेली आहे का पुढे?
अजूनपर्यंत या सगळ्या संदर्भात कुठलीही अधिकृत अशी तक्रार करण्यात आलेली नाही. हा प्रकार जो आहे काल रामदास आठवले यांनी या कुठेही वाच्यता केली नाही, मात्र आज या प्रकाराबद्दल त्यांनी स्वतः या संदर्भात बोलताना माहिती दिली आणि हा सगळा प्रकार पुढे आला आणि अजूनपर्यंत कुठलीही पावलं या ठिकाणी उचलली गेलेली नाही.
हम्म बरं.
पण मात्र निश्चित जी नाराजी आहे एकंदरीत अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं राज्यकर्त्यांसोबत किंबहुना मंत्रिपदाच्या व्यक्तीसोबत वागावं या पद्धतीची जी नाराजी आहे ही नाराजी जरूर रामदास आठवले दिल्लीला गेल्यानंतर रेल्वे मंत्री सुरेश प्रभू असोत की मग इतर अधिकारी असो यांच्याकडे ही नाराजी व्यक्त करतील.
हम्म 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 निश्चित, नक्कीच.
रेश्मा.
अक्षय, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.